दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी खूप स्वागत करत आहे. मित्रांनो, मस्तपैकी गणपतीचे 4 दिवस खूप एन्जॉय केला. आजचा 5वा दिवस आहे. तर आता मी चालले तिकडेच गणपती बाप्पाच्या इथे. आणि चला मग सकाळ सकाळचा आज एक वडापावचा स्पेशल नाश्ता ठेवलेला आहे. तर तो नाश्ता बनवण्यापासून सर्व काही तुम्हाला दाखवतो. आणि आज पाहुणे पण येतीलच, तर चला बघूया आजचा 5वा दिवस कसा होता आणि कशी काय आम्ही एन्जॉय करतोय ते. आज नुसती पावांवरती धुवून घेते वडापाव, पावभाजी ना पिऊ ना. सकाळी 7-9 वाजता आमच्या इथे नाश्ता करायला सुरुवात करतो जेवायला डायरेक्ट. इथे मस्त डाव मांडला, एकदम चिल्लरचा डाव, एकदम जोरदार.
काय
यो माझे पत्ते आहेत, सगळ्यांचे पत्ते दाखवा लवकर लवकर, नंतर माझे दाखवा.
जा बाबा.
हे माझं डाव आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचा आमचा पावभाजीचा बेत आहे. 30 लोकांची पावभाजीचा <laughs> ऑर्डर घेतले मी. आता काय होतं माहिती नाही, पहिल्यांदाच बनवून. इकडे बघा भाज्या पण घेतल्यात ना. आता मी मनीषा, म्हणजे मी एकटी नाही आहे, म्हणजे जर बिघडली तर माझ्या एकटीवर नको यायला. तर साथीदारमध्ये रेखा पण आहे आणि मनीषा पण आहे कटिंग विटिंग करण्यामध्ये. तर बनवायची आम्हाला पावभाजी, 30-35 लोकांची पावभाजी बनवतोय. तर बघू कशी बनते, तुम्हाला मी दाखवत राहीन. सध्या पोरं गेलेत, पण जसं जमेल तसं दाखवत राहीन. चला तर आता पहिले आरती घेऊया, मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कशी काय होते आपली पाणीपुरीचा, पाणीपुरी नाही पावभाजी, पावभाजी कशी होते ते. तर आरतीला सगळेजण आलेले आहेत. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये, निरडावरी. तर चला आम्ही आता इथे कुलदेवता आमच्या देवाची इथे आता आलोय आणि आता आम्ही आरती घेऊ. रविवारची, प्रत्येक रविवारची आरती असते. तर आज गणपती आहे, तरी पण आम्ही वेळेत वेळ काढून आलोय मॅचिंग साड्या. इकडे का कामं होती भरपूर, पाहुणे पण एवढे चालू काय सांगू शकत नाही, पण देवासाठी आरती घेतलीच पाहिजे. सुरुवात केली ना दर रविवारी आरती घ्यायची तर मग घ्यायचीच. चला तर वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर आज प्रसादासाठी बनवलेले आणि खास करून खंडोबा देवाला बाजरीची भाकरी आणि यो नैवेद्य लागतं ना ताई?
हा हो, नैवेद्य लागतं.
यो असतं. तर आजचा यो आमचा प्रसाद आहे आणि आरती पण झालेली आहे. चला आता आम्ही आता घरी निघतो प्रसाद खाऊनच.
हे आपल्याला घ्या साधाने, हे नको टाकू यांचे. थांब पहिले पाऊस. जय सद्गुरू.
तर इथे प्रसाद मी पण घेते आणि मी पण खाऊन घेते प्रसाद.
चुकला माफ माफ करा. ए घे जिया
या प्रसाद खायला, प्रसाद खायला.
ए जिया, जय मल्हार.
येलकोट येलकोट.
ए पिऊ
आधी टाकला बटर. आता इथे बघा कुक Jyoti Patil.
नाही ना, हे बघ पाणी मी पक्क घेतला.
तुझं पण भारी आहे. रेखांचं मॅचिंग लावले बाबा साडीवर.
ते मनीषा पाटील, इथे रेखा पाटील.
खूप ठीक आहे.
बाहेरच्या आम्ही शेफ बोलवले.
तीन कुक आहे. काय झालं तर तिघींना बोलायचं.
नाही तिला त्याच सांगता आता देता.
तेल नाही का जरासं टाकलं तेल आहे ना
तेल किती झाले?
आता तेल, बटरच्या नंतर तेल.
तर ते 80 काय 20 रुपयाला आहे तिथं. आज तोच कलर आहे.
ती मॅश करून झालेली आहे.
हा पोस्टात पाठवलं तरी चालते.
ब्लॉगर सस्ता ब्लॉगर. ए तो तो अरे लावल्या तो डायलॉग ना बघ मारला आज तर बिलकुल नाही.
यो मला सस्ता ब्लॉगर बोलतोय.
आज बोलते दादा का बाप्पा, आज तर बोलते बिलकुल नाही तुम्हाला. ए दीदी.
आम्हाला येतं. तुझ्या आम्ही काय घेऊ? आपण आता
आता टाकले अद्रक लसणाची पेस्ट.
मनीषा आंटीने पोळ्या करायला घेतली.
मनीषा आंटीनी पोळ्या करायला घेतल्या पावभाजीचा करून.
असा पोळ्या कोणता असतं?
काय घेतला नाही.
दे इथं.
सोनं झालं नाही.
गाईस, तुम्हाला कामवाल्या बाया पाहिजे असतील तर मागू शकता.
बाबा.
सगळीकडं फेमस झाले त्या.
भांडी घासायला पण आहेत बरं.
भांडी घासायला नाही भेटणार, त्या बिझी असतात. जेवण बनवायला बघा तीन तीन मॅचिंग साड्या पण असून येतील त्या.
करून जातो एवढ्या औषध.
मॅचिंग करून जाते ना, एवढा हाऊस आहे त्यांना.
दिवसाला दोन दोन साड्या बदलतात.
हॉटेल मॅनेजमेंट केलं त्यांनी.
दुबईला गेले ना, दुबईला.
दुबईला घरी आहे आता.
लीडर आहे आमचा मोठा, तो घरी गेलाय.
आता
सध्या जाम बिझी आहे तो.
यो ज्युनियर घे.
आता कांदा आहे.
आता टाकलाय कांद्याची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्टच्या नंतर कांद्याची पेस्ट.
तुपाची टोपान अद्रक लसूण.
लावण्यात शोधायला लागेल कुठे गेली. पावभाजी खायला डायरेक्ट.
काय बोला प्रसाद?
पावभाजी टेस्ट भारी होईल ना.
प्रसाद काय झाला?
गाई, तिला तुम्ही दरवर्षी गणपतींच्या ब्लॉग मध्ये बघत असाल. या वर्षी ती नाहीये. आम्ही तिला जाम मिस करतोय. नाही तिची मम्मी हे बघा.
ए हिला शिकवा गणपती बोलायला. गणपती गणपती
गणपती.
ते थांब, लावला कॅमेरा बंद कर.
आता हे काय टाकलं?
इंदिरा गांधी काय टाकलं?
इंदिरा गांधी.
टॅमॅटोची पेस्ट.
टॅमॅटोची पेस्ट.
टॅमॅटोची पेस्ट टाकलेली आहे आता.
गाई, जे पाव बघा, तुम्हाला वाटतंय का एवढ्या माणसाने पुरतील पाव?
बाबा
बघा, सांगा तुम्ही जरा.
किती आहे बघ. मी 25 सांगितलेल्या. 20 माणसं आहेत मग एकीकडे एक
मग मी देतो ना.
कमी पडले तर तुम्हीच घेऊन.
तू आला.
मी नाही, मला दीड पाव बस होतं.
आता पावभाजी मसाला.
तुला वाटते दोन दोन खाते बाबी.
21 जण बाबू जमल का 100 फोन? आणि चार चार भाऊ बरोबर.
इथे पावांचा हिशोब चाललाय.
बाटा बाटा लहान दोन नाव बशी त्या.
पाव कपला ना कुकरच्या शिट्या लावा जाऊन.
कशी लागेल, कशी लागेल?
लागेल मस्त, जशी लागेल तशी खा.
वास तर मस्त मस्त सुटलंय.
सुटलाय मस्त ना वास. अजून त्याच्यामध्ये सामान आहे, मीठ आहे, अजून त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. मग आपली पावभाजी रेडी आहे. आता रेडी आहे पावभाजी, मस्तपैकी बनवले एवढ्या लोकांसाठी, 20-25 लोकांसाठी पावभाजी बनवले, मी बनवलेली आहे. लावलं तू सांगा कशी झाली आहे खाऊन.
आता आमच्या मम्मीने देवाला पावभाजीचा नैवेद्य दिलेला आहे.
मोबाईल बाहेर नाही. तर आता पावभाजी कशी झाली आहे तुम्ही सांगा जरा टेस्ट करून. पहिले पाहुणे आमच्या इथे आलेले आहेत. राजा तू डोळे बंद कर.
किती वर्षांनी आले माझ्या पण लक्षात नाही आता.
घ्या ना ते घे.
10 वर्ष झाले असतील.
हे खरं खरं सांगा का.
एकदम भारी झाले ज्योतीने पावभाजी.
नक्की ना?
नक्की.
नाही ना, असं नको बोलू.
दादा
नाही, खरंच चांगले झाले, चांगले झाले.
सगळी संपवा.
भाकरी कशा लागतात?
हा, भाकरी पण मस्त आहे.
एकदम बरोबर.
भाकरी पण चांगल्या असतात आणि भाकरी 2-3 दिवस त्यांच्या तशाच राहतात. घ्या घ्या, कांदा टाक.
पावभाजी पण भारी झाले, उत्तम झाले एकदम.
दे पहिले मम्मीचा.
इथं बसले सगळे लंगरला. आता आता पाव येतील लंगरला बसले लाईनीमध्ये.
वेटिंगला.
या बाता डुंग्याची भाऊजी खूप खुश झालेली आहे. दाखव तिकडे आता व्हिडिओ कर.
आमची आज पावभाजीची पार्टी आहे जेवणाची आणि मस्त सफल झालेली आहे, रील पण निघलेली आहे.
आणि तुम्ही पण या खायला.
नाही बघा पाव आणि डुंग्याची भाऊजींना दाखव पाव.
लय कष्ट चालू आहे.
ए ती लावण्या बघ बघ अरे.
अटकली बघ.
गेला मी.
लावण्या पाव
ए चला.
माहितीये का? नाही नाही, डुंग्याचे जावं आले, ते रागवलेत. मग ते रागामध्ये त्यांनी घेतले पाव तळायला. तर लगेच आता गाणं लावायचं जावयांसाठी. तुम्ही उठा भाऊ तिकडनं, चला या बाहेर, राहिले बाहेर या. चला सगळेजण बसले, आता पावभाजीचा बेत चालू झालेला आहे. कशी झाले पावभाजी? हा खात बसले, बोला तरी कशी झाले, कशी झाली रे?
मला तर भात भात खायला
एकदम भारी.
बघ भात खायला गेला. अजून या आमच्या काम करता, तुम्ही नंतर खा का?
आम्ही अजून टेस्टिंग नाही केली.
मी खाऊन घेतले त्या पहिले. अय कशी झाली पावभाजी कार्तिक?
एकदम भारी. हे बघ, ते बघ.
मस्त. चला सगळे एकसाथ बसलो आम्ही. मुरबाड वरून आले. सगळ्यांचा रेकॉर्ड मोडला या बाईनी, मुरबाडकर बाईनी. एवढे पाव बाबा बाबा बाबा,
बारक्याने पाव खायला मजाच करतो.
नको चालू.
हे कसा नाही घ्यायचा.
सगळा रेकॉर्ड मोडला का?
काहीतरी बोला ना आता.
आता किती पाव घेतले पण?
थांब, त्यांचा डायलॉग आहे मुरबाडचा.
मला कपूरच्या मम्मीने 8 पाव दिले, बंटीच्या मम्मीने एकच लिंबूची काप दिली.
का ग जळलेले पाव खायला ताईले तिथे तुम्ही?
जळलेले पाव मला तुम्ही सर्व खाणार आहे.
हा <laughs> तुम्ही खा सगळं पाव का.
तिला दे ना बायला.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, सुपली गडवी.